नमस्कार, Surekha's kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण मोड आलेल्या मुगाचे मीक्स पराठे कसे करायचे ते बघणार आहोत. हे पराठे खूप पौष्टिक आहेत. तुम्ही हे पराठे मुलांच्या डब्यामध्ये देऊ शकता किंवा ऑफिसचा डब्बा असेल किंवा तुम्हाला शेतामध्ये जायचं असेल, नाहीतर प्रवासामध्ये तुम्हाला हे पराठे न्यायचे असतील तरी तुम्ही हे पराठे नेऊ शकता आणि खायला खूप मस्त लागतात, अगदी पौष्टिक आहेत. आणि त्याचबरोबर आपल्याला चटणी पण करायची आहे. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं मी एका भांड्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी इथे नाचणीचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी आपल्याला ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. इथं माझ्याजवळ दोन प्रकारच्या वाट्या आहेत, तर तुम्हाला सारख्या वाट्या वाटतील, पण ही लहान मोठी वाटी आहे, तर ही मोठी आहे आणि ती छोटी वाटी आहे. तर या वाटीने गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि छोट्या वाटीने आपल्याला हे सर्व सामान घ्यायचं आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी बेसन घ्यायचं, अर्धी वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तुम्हाला यामधलं काही पीठ एखादं तुमच्याजवळ नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. तर हे आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये एक बारीक चिरून घेतलेला टमाटर टाकायचा आहे. एक मी गाजर असं मस्त बारीक किसून घेतलेलं आहे. तर अगदी अद्रक किसायची आपली किसणी असते त्या किसणीने मस्त असं बारीक किसल्या जातं. एक वाटी बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. आणि इथं मी मोड आलेले मूग घेतलेले आहेत, तर ते एक वाटी घेतलेले आहेत. तर हे मस्त रात्री भिजू घालायची आणि सकाळी बांधून ठेवायचे आहे. याचा व्हिडिओ मी आधीच अपलोड केलेला आहे, तो तुम्ही जाऊन बघू शकता. यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची, पाच ते सहा लसूण पाकळ्या ठेसून घेतलेल्या आहेत त्या टाकायच्या, तीन चार हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत त्या टाकूया आणि कढीपत्त्याची पानं टाकायची आहे. दोन चमचे धना पावडर टाकायची. तर मी थोडी जाडसर अशी ही जाड धना पावडर ठेवलेली आहे, ती खायला खूप मस्त लागते. एक चमचा यामध्ये जिरा पावडर टाकायची आहे. जिरा पावडर नसेल तर तुम्ही जिरं टाकलं तरी चालेल. दोन चमचे यामध्ये तीळ टाकायचे आहे. एक चमचा हळद टाकायची आहे. दोन चमचे आपल्याला तिखट टाकायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर हे सर्व आपले जिन्नस टाकून तयार झालेले आहेत. तर आपण याचा मस्त असा गोळा मळून घेऊया. सुरुवातीला हे सर्व मिक्स करून घ्यायचं. यामध्ये आपल्याला आणखी पीठ लागलं तर टाकायचं आहे. सुरुवातीला हे सर्व मिक्स करून घ्यायचं. हे सर्व मिक्स करून घेतल्यावर मला इथे आणखी थोडं पीठ टाकायचं आहे. तर मला थोडं पीठ कमी वाटत आहे, तर मी या मोठ्या वाटीनेच एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ते टाकून घेऊया.
आणखी याला थोडं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर थोडं थोडं पाणी टाकून याचा एक गोळा मळून घ्यायचा आहे. तर अगदी थोडं थोडं पाणी टाकायचं, एकदम पाणी टाकलं तर हा गोळा आपला पातळ होऊ शकतो. तर अगदी थोडं थोडं पाणी टाकून गोळा मळून घ्यायचा आहे. आपला पिठाचा गोळा मस्त मळून झालेला आहे. इथं मला एक ग्लास पाणी लागलेला आहे, तर अगदी पुरेसं आहे याला. तर तुम्हाला पाणी कमी जास्त लागू शकतं, तर जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही असा आपला हा चपातीप्रमाणे गोळा मळून झालेला आहे. लगेचच आपल्याला याचे पराठे करून घ्यायचे. खूप वेळ पीठ ठेवलं तर त्याला पाणी सुटू शकतं, तर हे पराठे लगेचच करायला घ्यायचे आहे आणि असे मस्त लाटून घेऊया. तर छान असं पीठ लावून याला लाटून घ्यायचं आणि एक डब्याचं झाकण घ्यायचं आहे आणि त्याने असे मस्त आपले हे पराठे करून घ्यायचे आहे. बाजूचं हे बा पीठ आपण काढून घेऊया. तर बघा मस्त असा गोल आपला हा पराठा झालेला आहे. तुम्ही जसे पराठे करायचे तसे तुम्ही करू शकता, त्रिकोण, चौकोन, तुम्हाला जसे आवडतील तसे तुम्ही करू शकता. तर इथं गॅसवर तवा ठेवलेला आहे, तव्याला आपण तेल लावून घेऊया आणि यावर आपल्याला हा पराठा टाकायचा आणि दोन्ही बाजूने मस्त आपल्याला हे तेल लावून भाजून घ्यायचे आहे. तर अगदी खरपूस भाजून घ्यायचे, म्हणजे मस्त खमंग लागतात खायला, तर खूपच चविष्ट लागतात. आणि यामध्ये आपण पूर्ण प्रकारचे पीठ किंवा भाज्या टाकलेल्या आहेत, त्यामुळं हे खायला खूप पौष्टिक आहेत. असे पराठे तुम्ही डब्यात जर दिले तर मुलं डब्बा वापस आणणार नाहीत, पूर्ण डब्बा संपवून टाकतील, इतके चविष्ट आहेत. अशाच पद्धतीने आपण पूर्ण पराठे करून घेऊया. त्याबरोबर आपल्याला चटणी बनवायची आहे. तर इथं मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे टाकलेले आहेत, दोन चमचे फुटाणे टाकायचे, नाहीतर डाळवा असेल तर तो टाकू शकता. चार पाच लसूण काड्या टाकायच्या आणि दोन तीन हिरव्या मिरच्या, कढीपत्त्याची पानं टाकायची आहे आणि थोडी कोथिंबीर घालायची आणि एक चमचा जिरं टाकायचं आहे. अर्धी वाटी यामध्ये दही टाकायचं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आणि हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपली चटणी पण मस्त तयार झालेली आहे. इथं तेल गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा आपल्याला मोहरी टाकायची, अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे, कढीपत्त्याची पानं टाकायची आणि ही फोडणी या चटणीवर टाकायची आहे आणि ही आपली चटणी मस्त तयार झालेली आहे. ही पराठ्यासोबत चटणी खायला खूप मस्त लागते. हे पराठे तुम्ही दही सॉससोबत पण खाऊ शकता किंवा अशा चटणीसोबत पण खाऊ शकता. तर अशी मस्त टिफिनसाठी आपले हे पराठे तयार झालेले आहेत आणि हे पराठे अगदी पौष्टिक आहेत, भरपूर व्हिटॅमिन यामध्ये आहे. बऱ्याच वेळेला काय होतं तर मुलं भाज्या खात नाहीत किंवा भाज्या खायचा त्यांना कंटाळा येतो, तेव्हा तुम्ही अशा भाज्या यामध्ये वापरून असे पराठे करून मुलांना देऊ शकता. तर हे असे पराठे मुलं वापस आणणार नाहीत, तर पूर्ण डब्बा फस्त करून टाकतील. तर असे पराठे तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप मस्त होतात.